शिवबा समान स्फुरण्या उरी राष्ट्रभाव, तृणवत जेवित्व समजू त्यजू देह भाव. संभाजी छत्रपतीवत आम्ही धर्मवीर, राष्ट्रार्थ म्लेंछ वदन्या रणी झुंजणार. मित्रांनो, या 26व्या श्लोकाचा अर्थ असा आहे, आपल्याला जर हिंदुस्थानासाठी आणि हिंदू धर्मासाठी झुंजण्याची प्रेरणा उरात जागृत करायची असेल तर शरीराचे चोचले पुरवणाऱ्या सर्व सुख सुविधांचा क्षणार्धात त्याग करून उरात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राष्ट्रभाव चेतवला पाहिजे. शंभूराजांनी हिंदू धर्मरक्षणासाठी जे अद्वितीय बलिदान दिले, त्यांच्या पायधुळीच्या कणा इतका ज्वलंत तेजस्वी अंश शंभूराजांनी आम्हा प्रत्येकाच्या उरात पेरावा, जेणेकरून आम्हीही भविष्यात देव, देश आणि हिंदू धर्मासाठी म्लेंछांचा रणांगणावर सर्वनाश करण्यासाठी लढत लढत बलिदान देऊ आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने शंभूराजांच्या पवित्र आत्म्याला शांती लाभेल.